आणि हे मके लावलेले आहेत. आजी नाव कसं तुझं?
उर्मिला.
उर्मिला गावडे.
उर्मिला गावडे.
तर आजीचं नाव उर्मिला गावडे. ह्यो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा. आणि या बाजूक शेती आहे तर ती पण दाखवते मी तुमका. अजून आजीने काय काय लावलं ना आता. आणि त्यानंतर मग ह्या काढल्यानंतर ह्या बाजूक अशा प्रकारचं पाट बनवलं जातं आणि इथे पाणी ओतल्यानंतर मग पूर्ण शेतीक पाणी जातं, म्हणजे परड्याक आपल्या. बघू शकता. तर बघू शकताय ह्या बाजूक ह्यो माळवा. नमस्कार मंडळी, मी कुणाल सावंत, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघता येतील. तर आज ह्यो डेली व्लॉग हा आणि आता मी जातलो आहे आंबोली दुकानात आणि त्यानंतर मग काय काय करता हे आज आपण आजच्या व्लॉगमध्ये बघतलो. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर मित्रांनो, आता मी या आंबोलीक जाय होते हॉटेलवरती आणि आमच्या सडेगडोळे फाट्यावरून थोड्याशाच अंतरावरती एक शेळी फार्म लागता या बाजूक. तर या बाजूचा या शेळी फार्म हा सडेगुडवळेमधला. आणि मी या मधीच गाडी थांबवली याच्यासाठी, कारण मधी गाडी थांबते. तर या बाजूक बघू शकताय, या बाजूक शेळीचा खत ठेवलेला म्हणजे लेंडीवर ठेवलेले होत आणि त्यानंतर मग ह्या गाडी गेल्यानंतर बारीक होताला आणि मग इथे शेतामध्ये टाकतले. या बघू शकताय रस्त्यावरती पसरलेला. तर मित्रांनो, आता हॉटेलवर पोहोचले आणि बाईकवरतीच बसून चाय आणि टोस्ट खात आहे.
16,000 आणि आमचं टाइम टेबल कसं, सकाळी आम्ही 10 वाजता जाऊ कामावर. आम्ही दोन जण 10 वाजता आम्ही गेलो का नाही कामावर की दुपारपर्यंत कांदो काय असा सगळा कधी नाश्ता आम्ही घरी करूया आणि त्याच्यानंतर 4 वाजता
तुमका चाय पिवची असली तर येऊ शकताय, मसाला चाय.
आता ते हे असते असते त्यांनी झाड सुरुवात केल्यानं.
तर मित्रांनो, आता जाऊची वेळ झाली आहे घराक, कारण आता जवळपास 6 वाजत इले. आता दुकान बंद करू काय आणि नंतर मग घराक जाऊ काय. तर त्याआधी मी तुमका हय बाजूकच ऊसाची लागवड केली आहे तर ती दाखवतोय. गेल्या वर्षी हय काय लायलं नव्हतं आणि उन्हाळ्यामध्ये, सॉरी उन्हाळ्यामध्ये नाही, पावसाळ्यामध्ये गणपतीक हय फुलोरो इल्लो सोनारडी, तर ती सोनारडी कापून कापून नेत लोक. आणि ह्या बाजूक आता तार लायलेली आहे, त्यामुळे आपण खाली वाकून जाऊया. करंट नाही आहे का? नाही करंट, काय प्रॉब्लेम नाही.
आता पोचलो ह्यो पाट आणि याच्या वयनच त्या पाटातनच पाणी घालतात. तर मित्रांनो बघू शकताय हल्लीच हे लागवड केली आहे ऊसाची आणि अशा प्रकारचे हे बने करूचे लागतात आणि ह्यामधून असा पाटान पाणी जाता. आणि ह्या बाजूक पण बघू शकताय दूरपर्यंत ऊसाची शेती केलेली आहे ते कोपऱ्यापर्यंत. आणि हयमध्ये माळो, तो माळो पण मी तुमका दाखवते. आणि त्या बाजूक पाणी सोडलेला दुसऱ्यान कोणतरी. काही वर्षापूर्वी आम्ही पण ऊस लायलेलो, 3-4 वर्ष लायलेलो. त्यानंतर मग दौलत बुडल्यावरती मग बंद केलं. आणि आम्ही जेव्हा ऊसाची शेती करू ना तर याच्यामध्ये भाजी पण लावू आम्ही, लाल भाजी तसेच मका वगैरे. आणि तेव्हा खरंच मजा होती. आणि आता वारा सुटला, वारा सुटल्यामुळे माका वाटतं नॉईज येतलोच हा. आणि आता आपण पोचलो या माळ्याजवळ. तर बघू शकताय या बाजूक ह्यो माळो. आणि रात्रीचे हय जनावरं वगैरे येतात ना, तर त्यामुळे ह्या करूचं लागतं, असं माळ्याक येवचं लागतं. आणि या कोपऱ्यावरती हय आग पेटवतात, इथे बघू शकताय तुम्ही, दिसता असं तुमका तर. आणि माळो खरंच मस्त. आम्ही जेव्हा जंगलामध्ये वांगण करू ना तर तेव्हा अशा प्रकारचो ह्या होतो, माळो होतो. आणि काका आमचो माळ्याक आहे रात्रीचं सातला चौमळात म्हणजे सडे गुडवळेक मस्त घरात रात्रीचा झोपक म्हणजे मज्जा आहे, कोणाचं टेन्शन नाही. नमस्कार मंडळी, कोकणातील पाणी काढूची जुनी पद्धत दाखवत आहे. तर माझ्या मागे जी दिसतात तर ते का लाट बोलतात आणि या लाटेच्या मागे अशा प्रकारचे दगड बांधले जातात ओझ्यासाठी. आणि त्यानंतर मग समोर बघू शकता अशी काठी बांधली जातात टोकावरती आणि नंतर मग बादली अडकले जातात. आणि त्यानंतर या साईडला पाणी असतं, तर ह्यो बांबू असो आपणाक दाबूच असता, मग हे खाली जातात. आणि त्यानंतर मग आपणाक असा पाणी बुडवूक ही बादली बुडवकी, त्यानंतर मग पाणी भरता आणि नंतर मग असं हळूहळू वर काढू काय. आणि त्यानंतर मग ह्या काढल्यानंतर ह्या बाजूक अशा प्रकारचं पाट बनवलं जाता आणि इथे पाणी ओतल्यानंतर मग पूर्ण शेतीक पाणी जाता, म्हणजे परड्याक आपल्या बघू शकता अशा प्रकारे पाणी जातं पुढे. आणि ही जी लाट आहे तर ह्या आजींच्या, आणि आजीने बरीच शेती केली, या बघू शकता तुम्ही. या बाजूक लाल भाजी पण लावलेली आहे, कांद्याची पण शेती केली आहे आणि हे मके लावलेले आहेत. आजी नाव कसं तुझं?
उर्मिला.
उर्मिला गावडे.
उर्मिला गावडे.
तर आजीचं नाव उर्मिला गावडे. ह्यो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक कमेंट शेअर करा. आणि या बाजूक शेती आहे तर ती पण दाखवते मी तुमका. अजून आजीने काय काय लावलं ना आता.
या बाजूक ही मिरची पण लायलेली हा.
मिरची येऊन काय नाही रे बाबा, मिरची मिरची काय नाही येऊन.
हो, मिरची मेली ना? हां.
आकुड तर तशी झाली.
हां हां. आणि या बाजूक ह्या वांग्या.
औषध घातले, वांगी भुतूरच घातलेली आहे.
आवन कसं काय नाही मिरच्याचा?
मिरच्याचं आव्हानच बरं नाही.
हां हां हां.
काय झालं ते का रोग लागलो वाटता.
हो.
कांद्याक सुद्धा रोगच लागलो ना.
हो, कांदा का रोग लागला.
औषध घातलं तरी काय एक नाही.
आणि ता काय हा? ती मोहरी ना?
ती मोहरी मोहरी.
तर ह्या बाजूक पिवळ्या कलरची दिसतात तर ती मोहरी हा ही. आणि ह्यो कांदो येतो आजी.
हा.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असल्यास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.